स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्राचे वने आणि सांस्कृतिक कार्य मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी महाराष्ट्र राज्यातील 75 नद्यांचे पुनरुज्जीवन करण्याचा संकल्प केला आहे. या अंतर्गत त्यांनी चला जाणूया नदीला हा उपक्रम राबवून गावागावात नद्यांचे संरक्षण संवर्धन करण्याची मोहीम हाती घेतली. विशेष म्हणजे याबाबत मुनगंटीवार यांनी आमच्यासोबत चर्चा केल्यानंतर केवळ 20 दिवसात जलसाक्षरता अभियान राबवले आणि नद्यांच्या संवर्धनासाठी 4 महिन्यात 4 शासन निर्णय काढून या कामाला गती दिली, असे गौरवोद्गार प्रसिद्ध जलतज्ज्ञ तथा रमन मॅगसेसे पुरस्कार विजेते डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी काढलेत. वन अकादमी येथे वनमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार तसेच प्रसिद्ध जलतज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह यांच्या उपस्थितीत चला जाणूया नदी या उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील उमा आणि इरई नदी संवर्धनाबाबत आढावा घेण्यात आला. देशाला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा आपल्या देशातील नद्या अमृतवाहिनी होत्या. त्या शुद्ध, अविरल आणि निर्मळ वाहत होत्या. म्हणजेच आपल्या नद्यांमधून अमृत वाहत होते. मात्र आता आपल्या नद्यांची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळेच स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त या नद्या पूर्ववत अमृतवाहिनी होण्यासाठी मुनगंटीवार यांनी नद्यांच्या संवर्धनासाठी मोहीम हाती घेतली आहे. आज मुनगंटीवार यांच्याकडे सांस्कृतिक कार्य आणि वन विभाग हे दोन्ही महत्त्वाचे विभाग आहेत. त्यामुळे वन विभागाने पुढाकार घेऊन नद्यांची सध्या परिस्थिती जाणून घेण्यासाठी अभ्यास दौरा करून नदीला शुद्ध, अविरल आणि निर्मळ करावेत. त्यामुळे पूर नियंत्रण आणि दुष्काळमुक्त करण्यास मदत होईल, असे जलतज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी सांगितले.